जोर नका देऊ.
चला, ज्यांच्या गाड्या थांबल्यात त्या गाड्या खाली जाऊ द्या, पाहिजे हो. शेवटचा राऊंड येईल बघा. विश्वास शेठ आदय आपण या ठिकाणी आले असाल तर स्वागत आहे. तो विठ्ठल जांभळे, रिस कांबे, जुने शरदकर.
ही बघा बिंजोरची महत्वपूर्ण गाडी मानते पायथावा. कोण होणार बिंजोरच्या गुलालाचा मानकरी? सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत पाहायला मिळाल. मथुर मथुर सभा सदर चालू सीझन मध्ये धुमाकूळ घातलेला आहे. प्रिन्स अतिशय पाटील चिंचपाडा पनवेलकरांचा आदत किंग सुंदर आहे. हा चला बैल करा. बोपरवाल्यांची गाडी निघालेली आहे, उसळगरवाल्यांची गाडी निघालेली आहे, उसळगरवाल्यांची गाडी निघालेली आहे. नवव्या भूषण शेठ पाटील उसळगरची गाडी निघालेली आहे. आपण गाडी करा, सहकार्य करा.
चला, जमल्या गाड्या ज्यांच्या बाकी असतील ना खाली जाऊ द्या.
ही बघा बिंजोरची महत्वपूर्ण गाडी मांडते पायथ्यावर. हा हा भुरा चला आपण मिलिंद शेटला नंबर मिलिंद शेटच्या.
बिंजोरची महत्वपूर्ण गाडी येते, जरा बाजूला सरका.
सुंदर लढत पाहायला मिळेल आपल्याला. सुंदर गाडामध्ये सुंदर लढत, अटी तटीची लढत आपल्याला पाहायला मिळेल. काटाकीर लढत होणार आहे. दोन गाड्यामध्ये लढत. ओम रोजा शेठ नाईक कोली कोपरकरांचा पोरेस पोरेस चिक्या आहे. तिकडे ताळेकरांचा वाजवल्या गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या.
गाड्या सुटल्या का?
सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत सुरू झाले.
गाड्या सुटल्या बघा.
बघा कसा धुरला उडतोय मैदानाच्या आतमध्ये. जिगरबाज मध्ये बसणारा मर्दानी जोके तो कोणाला भारी आहे.
कसा धुरा उडतोय मैदानाच्या आतमध्ये.
सुंदर लढत लढत हे मैदानाच्या आतमध्ये.
सुंदर लढत होते, सुंदर सुंदर लढत, सुंदर लढत.
बघा प्रयत्न सुरू आहेत, प्रयत्न सुरू आहेत आणि निर्वाज वर्चस्व मैदानाच्या आतमध्ये कुलाल ड्रायव्हर आंबेशूकर.
आताच्या शर्यतीमध्ये डाईस आहे देण्यात.
बिंजोरच्या गुलालाचे मानकरी आई गावदेवी प्रसन्न, आई गावदेवी प्रसन्न कुमार रणवीर रलोपाटे आडवली कल्याणकरांचा मथुर पाहिला आणि तुळजाभवानी प्रसन्न कुमार प्रिन्स आतिश पाटील यांचा आदब किंग पाहिला.
सगळ्याचा
सुंदर मैदानाच्या आतमध्ये गाडी पुकारली, चार पाच वेळा पुकारली. आणि लहू माता प्रसन्न तीर्था रुपेश शेठ मुंगाजी शर्वागो पोवले पनवेल फक्त बैलजोडी साईड. यशोमाता प्रसन्न कुमारी तीर्था रुपेश शेठ मुंगाजी ओवले पनवेल फक्त बैलजोडी साईड डावी. दोन बादला एक, दोन बादला एक गोंडा होते त्यांना ह्या ठिकाणी जोड झालेली आहे. ज्या मसोबा प्रसन्न कुमार आणि शर्मिला शेठ पवार डुएस्को ग्रुप चिखलोली अंबरनाथ.
सुंदर गाडीमध्ये लढत बघायला मिळाली बघा.
तासामध्ये गाडी गेली मगाची, प्रयत्न जरूर चांगले होते,
कोली कोपरवाल्याची गाडी का बोपरवाला आपण गाडी काढा.
लढत पाहायला मिळाली.
बोपरवाले आपण गाडी काढा. कोली कोपरवाल्याची गाडी निघली बघा पायथ्यावर झाला.
वळवा तात्या गाड्या वळवा.
सोनूशेठचा स्टेजला, सोनूशेठ बोपद्रा स्टेज जाऊल्या.
गुलालाचे मानकरी पुन्हा एकदा झाले बघा. या तात्या गतिका, तात्या गतिका गाड्या वळवा, आपल्याकडे वेळ नाहीये.
सुनील शेठ बोपर
बऱ्याचशा बिंजोरच्या गाड्या पायथ्यावर पळण्यासाठी गेलेल्या आहेत.
विष्णू भगत गाड्या सोडा, गाडी आली बघा पायथ्यावर परत. आत्ताच्या शर्यती उजवी साहेब धन्यवाद.
बघा आमच्याकडे चोवीस वर आहे बिंजोरला डाव्या साईडला खामलिंगेश्वर प्रसन्न नारायण राजाराम डामशा कोटिंबे कर्जत फक्त बजुरी साईड डावी सहा बादल्या एक गोंडा मिळत यांनाच्या मैदानात जोर पाहिजे लवकरात लवकर जोर द्या. बिंजोर बिंजोर खामलिंगेश्वर प्रसन्न नारायण राजाराम डामशा कोटिंबे कर्जत फक्त बजुरी साईड डावी सहा बादल्या आणि या गोंडा मैदानात जोर पाहिजे.
आत्ताच्या शर्यतीमध्ये गाई साहेब धन्यवाद.
अभिनंदन आमचे अतिशय पाटील चिंचपाडा. आणि.